आपण पुढे गेला.
शिव ठाकरे ना?
स्वतःच्या बळावर केलं.
हा, ॲक्च्युली रोडीजमध्ये होता, मग त्याच्यानंतर तो त्याचा बिग बॉसमध्ये आला. शिव ठाकरे, जर तुम्हाला माहिती असेल मी त्याच्याबद्दल बोलतो तर. Yes, welcome to the new vlog friends. पूजा चालली आता कामाला आणि मी असणार आहे घरी. भाव्या अजून झोपून आहे.
चला जावा आपल्या कामाला. नेहमी उठा, बॅग उचला आणि कामाला जावा. मग घरी या, कुकर लावा, पण जेवण बनवा आणि ह्यांना खायला द्या.
म्हणून मीच जेवण बनवायला शिकणार आहे. म्हणजे ती आला ते
हे अजिबात करायचं नाही. माझ्या किचनमध्ये तू जायचं नाही.
काय बोलायचं आता? बाय.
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 माझं पार्सल येणार नाही.
कसलं?
यायचं बाकी आहे, येईल आज.
कसं येणार आहे? बाय बाय. आयडी घेतला?
हा, बाय.
बाय. पूजा गेली जस्ट कामाला. मी माझ्या वाईफला काय तीन गोष्टी सांगून ठेवल्या आहेत आमच्या रिलेशनच्या सेफ्टीसाठी, तिच्या सेफ्टीसाठी, सगळं काही व्यवस्थित राहावं म्हणून. म्हणजे आहेत काहीतरी इम्पॉर्टंट गोष्टी ज्या मी तिला फार एकदम मनापासून समजवल्यात. ते तुमच्यासोबत शेअर करण्या अगोदर मी जस्ट घरातलं काही आहे ते आवरून घेतो. माझा पण मी चहा घेतला आहे, तो संपवून घेतो. पूजा पटपट आता करून गेली आहे नाश्ता. मी जस्ट भाव्या उठेल वगैरे या सगळ्या म्हणजे छोट्या मोठ्या गोष्टी सगळ्या आटपून घेतो. त्यानंतर तुमच्यासोबत स्टार्ट करतो मी त्या तीन गोष्टी ज्या मी माझ्या वाईफला सांगून ठेवल्या आहेत की काही झालं तरी समजेलच तुम्हाला काय ते. तर कोण उठलंय सकाळी सकाळी? आले बुक्की आले. कशी उठली रे बेटा एवढं लवकर? झोप थोडा टाइम. गुड मॉर्निंग बेटा, गुड मॉर्निंग. काय टीव्ही लावायचा आहे? हे काय झालं डोक्याला? हे काय झालं बेटा? पडली का काल? त्याची गाडी घाला. असं कर बेटा, असं कर त्याला, असं कर त्याला, कर त्याला, त्याला तसं कर. ठीक आहे, ठीक आहे, पकड आहे. घडी घालायची. असं करा, असं करा, करा ते पॅक कर. आले आले बाला, उठ. जस्ट 11:30 होतात आहे आणि बाहेरचं ट्रॅफिक बघायचं सर्व्हिस रोडचा. इथे नेहमी ट्रॅफिक असतं. हा जो सर्व्हिस रोड आहे गोरेगावचा, मेस्कोच्या पुढचा, हमेशा रस्ता पॅक. सकाळी सकाळी मराठी गाणे ऐकण्याची मजाच काहीतरी वेगळी आहे आणि त्याच्यासोबत लहान बाळाचा dance. Best start of the day.
तर फ्रेंड, सगळं काम आवरून झालंय. आता मी भाव्याला घेऊन चाललोय माझ्या मम्मीच्या घरी. पण त्या अगोदर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्या तीन इम्पॉर्टंट आणि एकदम महत्त्वाच्या गोष्टी ज्या मी माझ्या वाईफला सांगितल्यात, समजवल्यात, एकदम बोला की फोर्सफुली सांगितल्यात किंवा तिच्यावरती त्या गोष्टी लादल्यात किंवा माझं पाहिजेलच आहे मला त्या तीन गोष्टी त्या तिने फॉलो केल्या पाहिजे. त्यातून एक गोष्ट ती नाही समजत तिला, म्हणजे आत्तापर्यंत तरी नाही समजत, म्हणजे नाही ती चालू केलं तिने ऐकायला ते, बट हळूहळू काळावेळाने ती तरी समजेल किंवा मी तरी समजून घेईल बाबा ते तिला समजतच नाही. क्रिटिकल, त्याच्यापेक्षा जास्त क्रिटिकल आणि एकदम फुल क्रिटिकल. ठीक आहे, तर तीन गोष्टी आहेत. तर थर्डपासून स्टार्ट करूया. सगळ्यात अगोदर हे मी तिला समजवलं, जे मला माहिती आहे ती ते ऐकेल नाही ऐकेल, आता ते तिच्यावरती आहे, ते नंतर नंतर समजत जाईल. मी समजून ठेवलंय पूजाला, बघ आपला जेव्हा पण संवाद चालू असेल, आपलं दोघांचं बोलणं चालू असेल आपल्या दोघांचं, तेव्हा तू काय करत जा की ऐकून घेत जा आणि तू बोलताना मी ऐकून घेत जाईल. ओके, म्हणजे समज जर एक असा पतला म्हणजे एक वन वे रोड आहे, ठीक आहे, संवाद पण तसंच असतो ना, एक रस्ता असतो की एक रस्ता आहे तो आपला संवाद चालू आहे, ठीक आहे, त्या रस्त्यावरून एका टायमाला एकच गाडी जाऊ शकते, बरोबर. एका टायमाला मी तरी बोलू शकतो किंवा तू तरी बोलू शकते आणि एका टायमालाच मी ऐकू शकतो किंवा तू तरी ऐकू शकते, जेव्हा आपण दोघांचा संवाद चालू असेल, राईट. तर त्या रस्त्यातून एकतर माझी तरी गाडी येऊ देत जा किंवा तुझी तरी गाडी येत जाऊ दे, राईट. कारण की जेव्हा माझी गाडी जात असेल आणि तुझी समोरून त्यात गाडी आली ती मग ठोकणार, मग ना तर माझी गाडी इथून तिथे जाऊ शकेल ना तर तुझी गाडी तिथून इथे येऊ शकेल, राईट. त्यामुळे जेव्हा मी बोलत असेल तेव्हा तू ऐकत जा, तू बोलत असशील तेव्हा मी ऐकत जातो. तसंच नाही की तीच नाही ऐकत, मी पण नाही ऐकत कधी कधी राग असल्यावरती किंवा नॉर्मली पण बोलणं चालू असल्यावरती. म्हणून दोघांमध्ये म्हणजे कोणत्याही कपलमध्ये ना फ्रेंड्स, कम्युनिकेशन एक बेस्ट म्हणजे वेपन बोलू शकता किंवा एक चांगला वीक पॉईंट पण आहे आणि एक स्ट्रॉंगेस्ट पॉईंट पण आहे रिलेशनशिप बिल्ड पण करायला, वीक पण करायला. तर ते आपल्यावरती आपल्याला त्याचा चांगला कम्युनिकेशन स्किल्सचा म्हणजे कम्युनिकेशन आपल्या दोघांमधलं चांगलं ठेवून आपलं रिलेशन चांगलं करायचं की ते वीक करून आपल्या रिलेशनला अनहेल्दी करायचं. तर ही गोष्ट मला वाटत नाही, म्हणजे तिला वेळ लागेल थोडा समजायला, जसा असा वेळ जाईल, कारण की मी तिला समजवलंय बट बस. तर ही आहे तिसरी गोष्ट, ठीक आहे. आता ही एवढी सिरियस नाही कारण की चल ठीक आहे, मी पण कधी कधी समजून घेतो, ती पण समजून घेते. आता हळूहळू होता होता मी दोघं पण ही गोष्ट समजून घेऊ. राहिला आता प्रश्न दुसऱ्या गोष्टीचा. तर दुसरी गोष्ट अशी तिला समजून ठेवली मी की काहीही झालं ना, आपल्या दोघात कितीही मोठं भांडण झालं, कारण की बघा चांगल्या चांगल्या गोष्टी तर आपण ठरवतोच, पण काही भांडणासारखं झालं, काही मोठं भांडण झालं तर त्याच्या बॅकअपसाठी लाईफमध्ये म्हणजे त्या भांडणं झाल्यावरती अरे झोप आली, झोप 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 झोप.
असं आहे, कुठं बाहेर निघताना झोपायचं, तसं आता ते टाईमच आहे झोपायचा. तर त्यात दुसरी गोष्ट तिला अशी समजवली की बघ, आपल्यात कितीही भांडण झालं ना तरी जर आपला काही टास्क असेल, आपल्या आयुष्यात काही काम आहे ज्या त्या टाईमाला आपण ठरवलंय करू, तर ते काम करायचं. किती पण भांडण असलं तरी, किती पण भांडण असलं तरी आणि कितीही आपल्यात अबोला असलं तरी ठीक आहे, काम होणं महत्त्वाचं आहे. जसं की समजा फॉर एक्झाम्पल, छोट्यातलं छोटं एक्झाम्पल देतो साधं, की आता आम्ही दोघं बाहेर निघालोय, बाहेर निघताना हमखास कधी ना कधीतरी भांडणं होतात कपलमध्ये, म्हणजे सगळ्यातच होतात की नाही माहीत नाही, आमच्यात होतात बऱ्याच वेळी. कारण की ती मला बोलते फटफट तयारी कर, मग मी बोलतो तू पहिला करून घे, मग असं सगळं थोडे थोडे कधी कधी होऊन जातं. तर मग कधी कधी भांडणात काय होतं, ती मग बोलते की मला जायचंच नाही, बाजारात भाजी घ्यायला जायचं आहे किंवा काही इम्पॉर्टंट कामासाठी बाहेर निघायचं आहे, कोणत्या फंक्शन अटेंड करायचं आहे, काही मोस्टली फंक्शन जेव्हा कुठं अटेंड करायचं असेल ना, होतातच भांडणं. म्हणजे दोघंही आपण त्या झोनमध्ये असतो, म्हणजे हजबंड आणि वाईफ, किंवा आपण व्यवस्थित दिसलो पाहिजे, आपला अपिअरन्स, आणि त्यात वेळेवर पोहोचायचं, ते लेट होतंच थोडंफार, ठीक आहे, पण त्या सगळ्या झोनमध्ये ना आपण इतकं त्यात म्हणजे त्या टायमाला इतकं हाय म्हणजे त्या टायमाला डोकं इतकं हाय असतं ना की थोडाफार पण ठिणगी आहे ना पूर्ण आग लावून टाकू शकते पूर्ण गवताला, अशातलं प्रकरण असतं. म्हणून निघताना जरी आपलं भांडण झालं काही झालं तरी मग असं नको की आता मला नाही जायचं फंक्शनला, आता राहू दे, मग कपडे काढायचे, नॉर्मल कपडे घालायला चालू करायचं, मग ते मनवायला अजून टाइम जाणार. मग ह्या सगळ्या गोष्टी म्हणून समजून ठेवलं हे. आणि ती बऱ्यापैकी आजकाल पूजा पण या गोष्टीला रिस्पॉन्ड करते आणि मी देखील, मी पण कधी कधी भडकल्यावरती नाहीच बोलतो, तर ती पण समजवते, तर मी पण मग ऐकतो आणि मग आम्ही जे काम ठरवलंय ते करतो. असं नाही की भांडण झालं की मग राहू दे ते करायचंच नाही, भांडणं झालं की जेवायचे नाही, भांडणं झालं की कुठं जे पण कुठं बाहेर जायचं असेल ते जायचं नाही फिरायला वगैरे जे पण आहे ते. आत्ता म्हणजे खूप वेळ झाला मी ठरवतोय त्या गोष्टीवरती आणि काम पण करतोय दोघं की कितीही भांडण झालं तरी हाती घेतलेलं काम किंवा ठरवलेलं काम हे त्याच्या टायमाला झालं पाहिजे. ओके, तर ही होती दुसरी गोष्ट. आणि एक गोष्ट इतकी सिरियस मी तिला समजावून ठेवली आहे की, कारण की आजकालच्या जगात ना फ्रेंड्स असतात असं. आता बघा, आता कसं बोलू, आता प्रत्येकाचंच म्हणजे शाळेच्या टायमापासून घ्या, कॉलेजच्या टायमापासून घ्या, शाळा म्हणजे 9वी 10वी, कॉलेज म्हणजे आता पूर्ण 11वी 12वी पकडा, जर शाळाच 9वी 10वीमध्ये गिनती करतोय आपण, तर पोरा पोरींचे गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असतात, ठीक आहे. तर गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असं नसतं की प्रत्येकाचेच लाईफ टाईम चालतं. कोणाकोणाचं शाळा संपली की गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड सुटून जातात, कॉलेज संपलं की गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड सुटून जातात, ऑफिसला लागलो की ऑफिसमध्ये नवीन रिलेशन होतं किंवा ट्रॅव्हलिंगमध्ये नवीन रिलेशन होऊ शकतं. म्हणजे कुठे पण, कुठे पण कुणाला पण कुठे पण प्रेम होऊ शकतं, त्याला काही हे नाही आहे, कोणतीच स्पेसिफिक जागा नाही. पण मग कसं होतं ना की म्हणजे आपण बघतो ना क्राईम पेट्रोल किंवा दुसरं पण कुठे कुठे न्यूजमध्ये कधी बघायला दिसतं की पोरीला ब्लॅकमेल केलं जात आहे की प्रिव्हियस तिचे काही फोटोज, प्रिव्हियस तुझे काही व्हिडिओज मी हे करेल, मी इंटरनेटवर टाकेल किंवा हे करेल, ते आपली कोणती चॅट दाखवेल, तुझ्या नवऱ्याला सांगून टाकेल, ब्लॅकमेल असं वगैरे जे काय ते, तू पैसे दे किंवा नाही नाही त्या गोष्टी तू माझ्यासोबत कर, म्हणजे फिजिकल हो माझ्यासोबत, नाही तर मी तुझे हे फोटोज बिटोज शेअर करून टाकेल, डिमांड करतात कसली पण. तशा गोष्टी मी तिला समजून ठेवल्यात की पूजा काही जरी झालं ना, कुणी तुला टेक्स्ट करतंय, तुझे फोटोज पाठवतंय किंवा काही बोलताय, तुला ब्लॅकमेल करताय की असं असं कर, नाही तर तुझ्या हस्बंडला सांगेल, तुझ्या घरच्यांना सांगेल, फेसबुकवर इंटरनेटवर कुठे पण काही करेल, तर घाबरू नकोस, पहिला येऊन मला सांग, आपल्यात काही प्रॉब्लेम होणार नाही त्या गोष्टीने, कारण की पास्ट is past. शरीर आता तुझं प्रेझेंटमध्ये आहे, येणारं तुझं फ्युचर आहे, पास्टला आपण बदलू शकत नाही. जे झालं ते झालं, मला काही फरक पडत नाही. तू जे काय आहेस ते आता तू या प्रेझेंटमध्ये आहेस आणि माझ्यासोबत आहेस, ते महत्त्वाचं आहे. आणि तू सेफ राहणं सगळ्यात इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी. भले एक टाईम जेवू नको, भले एक टाईम तू चिडचिड कर, घरातले भांडे आपण किंवा काय पण. आता मी हे सगळे वर्स्ट सिनेरिओ ह्याच्यासाठी देतोय कारण की हे एक्सपेक्टेड नसतात, पण हे झाल्यावरती आपल्यामध्ये भांडणं होतात, म्हणून मी ते वर्स्ट एक्सपिरियन्स देतोय, म्हणजे सगळे वर्स्ट एक्सपिरियन्स शेअर करतोय तुमच्यासोबत की असं असं कर एक टाइम, पण तू सेफ राहणं महत्त्वाची, घरी येणं महत्त्वाची. ऑफिसची पार्टी असेल किंवा कुठे असेल, बाहेर असेल, जास्त लेट होत आहे ठीक आहे, कोणत्या फ्रेंडच्या घरी गेली ठीक आहे, लेट ये पण घरी ये. घाबरू नको की मी काय बोलेल, मी काय रागवेल. तुझं घरी येणं, माझ्या समोर असणं, सेफ असणं ते माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहे. म्हणून सांगायला कधी घाबरू नकोस कोणतीही गोष्ट. आणि ती ते करते पण. कुणी अजून म्हणजे कुणी जर फ्लर्ट करायचं ट्राय केलं, कुणी काही असं तसं छोट्या मोठ्या गोष्टी ती सांगते आणि मी त्या ऐकण्यावरही घेतो आणि तिला बोलतो तुझ्या पद्धतीने हँडल कर. कारण की काही मला म्हणजे असं पण नको की मग तिला भीती वाटायला लागेल यार की मी ह्याला सांगते तर हा रागवतो, हे करतो. राग तर येतो जर कोणी तिच्याकडं वाईट नजरेने किंवा असं बघितलं तरी, बट ठीक आहे, म्हणजे ते तिला तो फ्रीडम भेटावा मला शेअर करण्याचा. जेव्हा तिला हेल्प पाहिजे असेल तेव्हा ती बोलते मला की तू इथे ये, नाही त्या टायमाला ऐकायचं काम करतो, हा तिला मन हलकं करू दे. तर या आहेत त्या तीन गोष्टी ज्या म्हणजे एकतर एक रस्ता आहे, संवाद येतो आपला, तर एकतर माझं तरी गोष्ट तुझ्या कानापर्यंत पोहोचू दे किंवा तुझी तरी गोष्ट माझ्या कानापर्यंत पोहोचू दे. मी पण बोलतोय आणि तू पण बोलतेय, क्लॅश होत राहणार ना, माझी गोष्ट तुझ्यापर्यंत पोहोचेल ना तुझी गोष्ट माझ्यापर्यंत पोहोचेल. ते एक समजवलंय, ते तिला समजायला थोडा टाइम लागेल. दुसरी गोष्ट ही की यार काहीही भांडण झालं, कितीही काही झालं तरी जी आपण गोष्ट ठरवली त्या त्या टायमाला करायची, ती गोष्ट त्या त्या टायमाला झाली पाहिजे. नंतर नाहीतर मग आपल्याला तीच गोष्ट पूर्ण करायला परत अजून नंतर कधीतरी गोष्ट म्हणजे दुसरा टाइम द्यावा लागेल, ज्या दुसऱ्या टायमात आपण दुसरं काहीतरी करू शकलो असतो. ओके. आणि तिसरी गोष्ट जी फार इम्पॉर्टंट मी तिला समजवली ती हेच की काही झालं तरी मला सांगायला अजिबात घाबरू नकोस. कोणी ब्लॅकमेल करतंय, कोणी तुमची चॅट शेअर करायला बोलतंय, कोणी तुम्ही कोणी तुझ्याबद्दल पास्टचे काही फोटोज व्हिडिओज जे काय ते बघितलेत आपण इंटरनेटवरती. मी फ्रँक होतोय तुमच्यासोबत कारण की आहेत, चालतात ह्या सगळ्या गोष्टी आजकालच्या जमान्यात की मुलींचे पहिल्याचे काही रिलेशन असतील मग ते ब्लॅकमेल वगैरे करतात. काही पण असू दे, एक दोन कोणताही बॉयफ्रेंड असू दे, तुझं काही असू दे प्रिव्हियसचा, कुणीही 4-5 लोक मिळून तुला बोलतात आहे की आम्ही सगळी तुझ्या नवऱ्याला सांगू, तुझ्या घरच्यांना सांगू, मी आहे तुझ्यासोबत. जरी घरचे रागवले असतील तरी त्या गोष्टी बाबतीत मी आहे तुला सेफ ठेवायला, मी आहे तुझ्या गोष्टी समजून घ्यायला. बाबा कधीही कुणालाही घाबरून कसलेही डिमांड्स कुणाचेही पूर्ण करायची गरज नाहीये. मी तुझा हजबंड आहे, मी तुझा पार्टनर आहे, मी तुझा फ्रेंड आहे, मी तुझ्या भावासारखा आहे. Feel free to talk anything with me. कसलंही काहीही बोलायला माझ्या पुढं कधीच विचार करू नको. आणि मी तिला समजवलंय आणि ती पण अग्री करते या गोष्टीला, ती पण समजली. आता आता ही गोष्ट, आता मी ह्या गोष्टीवरती जोर देऊन इतका बोलतोय कारण की असं म्हणजे आता रिसेंट आता पूजाच्या इंस्टाग्रामवरती थोडेसे व्हिडिओ आपण आता शेअर केले चालू करा. जसं की तुम्हाला माहिती आहे, मी जॉब वगैरे आता सोडून रिसेंट 1-1.5 महिन्या अगोदर मी आता कंटेंट क्रिएशनच्या पाठी लागलो. तर आता पूजाचं अकाउंट तर एक आहे, आता मी माझा पण अकाउंटवरती कॉन्टेंट क्रिएशन करेल हळूहळू, भाव्याचं पण, मग आपल्या यूट्यूबवरती पण बरेचसे विचार आहेत, फूड व्लॉग वगैरे, ट्रॅव्हलिंगचे, ते सगळे सगळे हळूहळू दिसू लागतील. तर पूजाच्या अकाउंटवरती कमेंट्समध्ये आजकाल म्हणजे 1-2 असे कमेंट आले जे कोणीतरी असं वाटतं त्याच्या पास्टमधलं कोणीतरी असावं, फ्रेंड, बॉयफ्रेंड किंवा बेस्ट फ्रेंड, किंवा असं पण होऊ शकतं ना ओळखीचं असं असू शकतं जे त्याच्या मित्राकडून किंवा कुणाकडून तरी कमेंटमध्ये सेक्शनमध्ये घाण करायला सांगतं, काहीतरी पास्टबद्दल काहीतरी कमेंट टाकायला सांगतं. आता ती कमेंट्स मी डायरेक्ट उडवून टाकले, त्या व्यक्तीला रेस्ट्रिक्ट केलंय, अनफॉलो म्हणजे ब्लॉक केलंय, रेस्ट्रिक्ट केलंय अकाउंटवरून, त्याला रिपोर्ट पण केलं इंस्टाग्राम थ्रू. पण आता ते फेक अकाउंट होतं, तर म्हणजे त्या कमेंट्सवरून समजून आलेलं की हे काहीतरी कोणतरी आहे ज्याला अगोदरच्या काही गोष्टी माहिती आहेत आणि ते आता नाही का बघवत नसेल ते की यार ही एका टायमाला माझ्याजवळ होती, ही एका टायमाला माझी गर्लफ्रेंड होती, आता कुणासोबत तरी दुसऱ्यासोबत आहे. तर तसा काही कमेंट येतात आहे, म्हणून मला ह्या गोष्टी शेअर कराव्याशा वाटतात ह्या व्लॉगमध्ये आपल्या. अँड प्लस जर तोच व्यक्ती किंवा तेच त्यांच्या ग्रुपमधून कोणी, if any one of you is watching this video, त्यांना जर कोणी ॲक्च्युअलमध्ये तसं स्टॉक करते पूजाच्या अकाउंटला किंवा कोणी तसं उघडायचं बघते प्रिव्हियसचं काही तिच्या कमेंट सेक्शनमध्ये, तर एक जस्ट रिक्वेस्ट आहे तुम्हाला, please stay away from us or else I brutally fuck up your life. इतका टोकापर्यंत की पछतावा होईल तुम्हाला की असं का केलं आम्ही. गपचूप तुम्ही तुमची लाईफ जगताय, इथे आम्ही आमची लाईफ जगतोय. Please you also stay happy, let us also stay happy. Okay, yes sir friends, या होत्या त्या इम्पॉर्टंट गोष्टी ज्या माझ्या वाईफला सांगितल्या. वाईट पद्धतीने कोणी स्टॉक करते पूजाच्या अकाउंटवरती, ते जे कोणी आता 1-2 कमेंट्स आल्यात मध्ये, एक अनॉनिमस करून अकाउंट होतं, 1-2 कमेंट आलेला, ठीक आहे, नो प्रॉब्लेम, मला काही प्रॉब्लेम नाही आहे त्या गोष्टीशी, कारण की प्रत्येकाचं असतं आजकाल रिलेशनशिप वगैरे, आता रिलेशनशिप ब्रेकअप होतात, पॅचअप होतात, राईट, मूव्ह ऑन पण होतात सगळे कोणी. फॉरगेट it, life चांगली आहे, लाईफ मूव्ह ऑन करा आणि कोणतरी बेटर पार्टनर पण भेटू शकतं प्रत्येकाला. ब्रेकअप झाला म्हणजेच लाईफचा अंत नाही. तर तुम्ही इतका वेळ दिलात फ्रेंड्स, त्यासाठी मनापासून धन्यवाद. आता मी चाललोय भाव्याला घेऊन मम्मीकडे, भाव्या झोपली आहे. आता मम्मीकडे जाताना आम्ही काय काय मुमेंट्स एन्जॉय करतोय, काय काय करतोय, मम्मीकडे गेल्यानंतर काय करतोय आणि येताना परत मग घरी आल्यावरती काय होतंय, हे आज रात्रीच्या 11 म्हणजे आज रात्री 10, 11, 10, 10:30 पर्यंत त्याचा व्लॉग येऊन जाईल. Okay, thank you so much for watching friends, take care, Bye. And really sorry जर माझ्या ह्या म्हणजे माझ्या बोलण्यातून काही जर कुणालाही जर वाटलं असेल की मी हे नव्हतं बोललं पाहिजे किंवा, तर त्यासाठी मनापासून सॉरी. हां, प्लस आपल्या अकाउंटवरती मी जो व्हिडिओ टाकलेला, चिली चॅलेंज केला होता, हॉट चिप, हा जोलो चिप चॅलेंज, त्याच्यामध्ये भाव्या ॲक्च्युली ना आसपासच होती चिप्स खाताना, तर त्यासाठी मला म्हणजे I really apologise. मला हे नाही प्रमोट करायचं अशी गोष्ट की आम्ही काहीतरी एकदम स्पायसी ट्राय करतो आणि बेबी आसपास आहे, ते मी प्रमोट नाही करत आहे. ते मी असं होतं की आम्ही भाव्याला दुसरीकडेच बसवलेलं, तिला झोपवलेलं इनफॅक्ट, पण व्हिडिओ काढायला चालू केलं, आवाज आणि भाव्या उठली आणि तिला आम्ही सारखं दुसरीकडे बसायला सांगतोय, बट तिला भाव्याला घुमून फिरून जवळच येऊन बसायचं होतं, कारण की भाव्याला पण आता हळूहळू सवय लागली. जेव्हा पण आम्ही काही शूट करत असतो किंवा व्हिडिओ काढत असतो ना, भाव्या तेव्हा येते आणि समोर बसते. तर म्हणजे तिला त्या गोष्टी म्हणजे तिला समजत नाही जे काय झालं ते, बट तिला असं वाटतं she has to be a part of it, त्यामुळे ती भाव्या येत होती सारखं व्लॉगमध्ये. बट आम्ही काळजी घेतली, भाव्याला काही लागू नाही दिला, 1% काय 0.1% पण त्यातून भाव्याला काही त्रास होऊ नाही दिला. बट तरीही नेक्स्ट टाइम आम्ही असं काही करत असू किंवा तुम्ही पण असं काही कराल की ज्यात तुम्ही काहीतरी एक्स्ट्रीम स्पायसी किंवा अशी गोष्ट तुम्ही ट्राय करताय जी बाळांसाठी इंजुरियस आहे, चांगली नाही आहे, तर त्या गोष्टीपासून बाळांना लांब ठेवा. झालं तर आम्ही पण वेट केला पाहिजे होता भाव्याला झोपेपर्यंत, नंतरला व्हिडिओ शूट केला पाहिजे होता, बट नाही का आता तो काढायचा होता तेव्हा व्हिडिओ, कारण की आम्ही ऑलमोस्ट 1-2 ह्या वीक वेट केला होता, कारण की दोघांचा टाईम मॅचअप नव्हता होत, म्हणून आम्ही काढला तो व्हिडिओ. बट आम्ही केअर घेतली की भाव्याला काय होणार नाही त्यांनी, बट तरीही नेक्स्ट टाईमपासून आम्ही या गोष्टीची काळजी घेऊ. आपल्याला बरेचसे कमेंट आले 3-4 की दादा असं नका करू, बाळ जवळ आहे, तुम्हाला समजतंय की नाही, राईट, तुमची काळजी आम्ही समजू शकतो. Thanks तुम्ही इतका कन्सर्न दाखवला त्यासाठी, and sorry and we really apologize if you find it wrong. Okay, thank you so much for understanding friends, thank you so much for listening, take care, bye.